नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रविवार दिनांक 7 डिसेंबर रोजी चंपाषष्ठी निमित्तानं आज परभणी शहरातील खंडोबा मंदिर या ठिकाणी जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे आणि महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव यांच्या हस्ते विधिवत पूजा करून आरती करण्यात आली. खंडोबा देवस्थानच्या वतीने जिल्हाधिकारी आणि आयुक्त यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी महानगरपालिका क्रीडा विभाग प्रमुख राजकुमार जाधव, रामेश्वर कुलकर्णी, श्रीकांत कुरा, प्रल्हाद देशमाने, सौरभ जोगदंड, उमेश जाधव, केशव पैकी आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी महानगरपालिकेच्या वतीने यात्रा काळात भक्तांसाठी विविध सुविधा देण्यात येत आहेत, त्याचा आढावा देखील मान्यवरांनी यावेळी घेतला. आपला देश विविध कला, गुण आणि संस्कृतीने नटलेला आहे. या युवा महोत्सवाच्या माध्यमातून जुन्या लुप्त होणाऱ्या संस्कृतींना वाव मिळत आहे, हे उल्लेखनीय बाब आहे. संस्कृती जतन करण्याचं कार्य अशा युवा महोत्सवातून होत आहे. कलाकारांनी मिळालेल्या संधीचं सोनं करावं असं आवाहन जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे यांनी केलं आहे. विभागस्तरीय युवा महोत्सवाचं उद्घाटन जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते झालं. यावेळी ते बोलत होते. या महोत्सवात सांस्कृतिक स्पर्धा अंतर्गत लोकगीत, चित्रकला, वक्तृत्व, कथालेखन तर संकल्पना आधारित स्पर्धेमध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञान यामधील नवसंकल्पना इत्यादी विविध प्रकारात स्पर्धा घेण्यात आल्या. यावेळी जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे, राज्य युवा पुरस्कार प्राप्त Kajal Bhusare, doctor Suresh Shelke, doctor Santosh Wakade, doctor Suresh Shivale, Shrikant Pendalwar, Milind Bamnikar, doctor Pankaj Khedkar, Ravikumar Pandit आदींची उपस्थिती होती. कैलासवासी श्रीरामजी भांगडिया यांच्या जयंतीनिमित्त नूतन विद्यालय सेलू या ठिकाणी मागील 17 वर्षापासून चित्रकला आणि रंगभरण स्पर्धा घेण्यात येते. यावर्षी सेलू शहरातील 600च्या वर विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर SM Loya, चिटणीस डॉक्टर VK Kothekar, सहचिटणीस उद्योजक जयप्रकाश बियाणे, प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी, नंदकिशोर बायती, प्राचार्य उत्तम राठोड, मुख्याध्यापक संतोष पाटील, मुख्याध्यापिका निशा पाटील यांच्यासह कर्मचारी यावेळी उपस्थित होते. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.